नमस्कार, मी मधुरा आणि मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपलं हे नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग या नवीन चॅनलवर हा नवीन सेटअप मी लावलेला आहे आणि हा कसा कसा काय काय आहे, यामागचा हेतू काय ते पटकन जाणून घेऊयात. हा नवीन सेटअप लावताना एक हेतू अगदी पक्का होता की महाराष्ट्रातील जितका शक्य असेल तितके पैलू या सेटअपमध्ये आले पाहिजे. सतरा वर्षांचा प्रवास आहे. जेव्हा कॉन्टेंट क्रिएटर, क्रिएटर इकोसिस्टम हे काही नव्हतं, तेव्हा फक्त एक प्रामाणिक हेतू मनाशी बाळगून की आपले मराठमोळे पदार्थ या जागतिक व्यासपीठावर आले पाहिजे म्हणून मधुराज रेसिपीची सुरुवात झाली होती. आणि आता पी एच डी सुरू आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील आपली संस्कृती आणि त्यातील प्रत्येक पैलू या छोट्याशा सेटअपमध्ये आला पाहिजे असा अट्टहास होता. आता सुरुवात करूयात या विठू माऊलीपासून. अर्थात महाराष्ट्र म्हणलं की विठू माऊली आलीच. त्याचं कारण तुम्हाला सांगते. साधारण आपली धर्मव्यवस्था ना जरा कर्मठ होती. सर्वसामान्य जनतेला मंदिराचा जेव्हा ॲक्सेस नव्हता किंवा धर्मग्रंथ वाचण्याचा मुभा नव्हती, तेव्हा आपली जी संत परंपरा आहे त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं की मूर्तीपूजा करूनही तुम्ही मोक्षप्राप्ती करू शकता. आणि हाच की महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे आपले विठू माऊली, त्यामुळे विठू माऊली इथे हवेत हा अट्टहास होता. पण आणखी एक हट्ट होता की मी विठू माऊलींची मूर्ती विकत घेणार नाही. इतके वर्ष मी त्यासाठी वाट बघितली आणि अगदी अगदी मनाशी गाठ बांधली होती की जर विठू माऊलींना मला आशीर्वाद द्यायचा असेल तर ते स्वतःहून माझ्या घरी येतील. आणि अगदी तसं झालं. काही महिन्यांपूर्वी एका कार्यक्रमासाठी मी गेले होते, एकादशीचा दिवस होता आणि त्याच दिवशी विठू माऊलींची ही मूर्ती मला भेटवस्तू <laughs> म्हणून मिळाली. भेटवस्तू नाही, मला आशीर्वाद मिळाला असंच मी समजते. आणि त्या बाजूला हे आपली वारकरी संप्रदाय, त्यामुळे हे दोन वारकरी आहेत. हे कुठे घेतले वारकरी? संत गोरा कुंभार मटका भांडार म्हणून आहे, कुंभारवाडा कॉर्पोरेशन पुणे इथे एक त्यांचं दुकान आहे. दुसरं आणखी आहे केशवनगर मुंढवा येथे. केशवनगर मुंढवा इथे यांच्याकडे ना असं सगळं पूर्ण सेटअप आहे, ज्यामध्ये तुम्ही पूर्ण लग्नाचा रुखवत, वेगवेगळ्या संतांच्या मूर्ती, हे सगळं तिथे तुम्हाला खूप मोठा सेटअप आहे. तुम्हाला हव्या त्या सायझेसमध्ये उपलब्ध आहे. छान शोरूम आहे त्यांचं, लग्नाकरता, मुंजीकरता, रुखवताकरता तुम्ही बघत असाल असं छान, तर तिथे तुम्हाला हे सगळं अगदी मिळेल. आता त्यानंतर तुळशी वृंदावन आलंच, अर्थात अविभाज्य घटक आहे आपल्या परंपरेचा. आता जसजसा मी अभ्यास करते तसतसं म्हणजे मानवी उत्क्रांतीचा आपण जर पूर्ण मागोवा घेतला तर सगळ्यात पहिले म्हणजे पाषाणयुग आणि त्यातील भांडी, त्याचा एक प्रतीक म्हणून इथे काही मातीची भांडी ठेवली आहेत. ही मी स्वतः याचं डिझाईन केलं, घरी आणली तेव्हा अशी प्लेन होती, पण प्लेन जरा बोर वाटत होती म्हणून मी आपल्या ॲक्रेलिक पेंटने जसं जमेल तसं त्याला डिझाईन केलं. आता पहिले झालं पाषाणयुग, त्यानंतरचं ताम्रपाषाणयुग. त्यामुळे तुम्हाला इथे बऱ्यापैकी सगळीकडे ना अशी तांब्याची भांडी बघायला मिळतील या पूर्ण सेटअपमध्ये. आता महाराष्ट्राची संस्कृती आणि आणि स्वराज्य आपलं स्थापित व्हावं याकरता अर्थातच आपलं महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम हे जेव्हा परकीय सत्ता आपल्यावर जाच करत होती तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्याला या स्वराज्याचं स्वप्न दाखवलं आणि त्याकरता त्यांनी काय काय केलं हे मी सांगायची गरज नाही आहे, पण याचं एक प्रतीक म्हणून आपलं एक महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून शिवराय आणि तुकोबा महाराज हे दोघेही इथे प्रस्थापित झाले. हे देखील भेटवस्तू नाही म्हणता येणार, याची गंमत तुम्हाला सांगते. एका अवॉर्डच्या इव्हेंटसाठी मी गेले होते आणि तिथे ना अवॉर्ड दिलं त्यांनी मला, अवॉर्ड मिळालं वगैरे, पण तिथे जे पाहुणे म्हणून आले होते ना त्यांच्याकरता म्हणून त्यांनी ही मूर्ती आणली होती भेटवस्तू देण्याकरता. मी त्यांना म्हणलं माझा अवॉर्ड तुम्ही घ्या पण मला ही मूर्ती द्या, आणि असं करून मागून ही मूर्ती मी आणलेली आहे, विकत नाही घेतलेली. त्यांना मी रितसर विनंती केली की एक वेळ तुम्ही माझा अवॉर्ड परत घ्या पण मला हे हवं आहे, आणि ही त्या इव्हेंटमधून मी ही मूर्ती आणलेली आहे. त्यानंतर हा सगळा तांब्यांच्या भांड्यांचा सेट आहे. अर्थातच हे तुम्ही अनेक महिने बघताय, इथे अनेक वर्ष बघताय. जेवणाची सुरुवात आपली श्लोक म्हणण्यापासून होते, वदनी कवळ घेता. हे पण मला मैत्रिणीने भेटवस्तू दिलंय, तर तिने तिच्या एका मैत्रिणीकडून तयार करून घेतलं. आर्ट कलाबाय नंदा, कलाबाय नंदा असं इंस्टाग्राम हँडल आहे, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर त्यांनी हे पाठवलं आहे, मुंबईवरून पाठवलेलं आहे. अजून त्याला जरा फिनिशिंग करायचं बाकी आहे, त्यावर आमचं काम चालू आहे. आणि आत्ताच मंत्रालयात माझं जाणं झालं होतं गेल्या महिन्यातच, एका कार्यक्रमात टेकवारी म्हणून त्यांचा एक नवीन उपक्रम आहे, त्यामध्ये गौर गोपालदास, ऋतुजा दिवेकर आल्या होत्या. तर त्यासोबत मी पण होते त्या टेकवारीचा एक भाग म्हणून. तर तिथे त्यांनी हे पैठणीची फ्रेम दिली. सो महाराष्ट्रातलं वस्त्र असा एक त्याचा एक प्रतीक म्हणू शकतो, म्हणून ही पैठणीची फ्रेम मी इथे लावली आणि ती दिसतेही खूप छान. असे महाराष्ट्रातले लहान लहान पैलू ठेवायचा मी इथे प्रयत्न केला आहे. बरं, हे हिरवळ असावी स्वयंपाकघरात माझ्या भरपूर अशी मनापासून इच्छा होती, त्यामुळे इथे एक छोटंसं कुंडी आहे, इथे तुळशी वृंदावन देखील आहे, इथे छानसं झाड आहे. या झाडांची खूप निगा घ्यावी लागते, खूप काळजी घ्यावी लागते. काळजी घेतली की ते असे छान म्हणजे मग झाडांना आहे ना असं बाळासारखं जपावं लागतं खरंच. म्हणजे मी या घर नवीन घरात जेव्हा राहायला आले ना तेव्हापास जवळपास शंभरच्या घरात मी रोपं घेऊन आले होते.
रोपं घेऊन आले ना तेव्हा मला त्यांनी स्पेसिफिकली नर्सरीच्या दादांनी सांगितलं होतं की नका एवढे सगळे नेऊ, ती नाही रुजत. पण एकही रोप माझं गेलं नाही, सगळे जसेच्या तसे रुजले आणि जसेच्या तसे आहे तसे आहेत. अगदी म्हणजे बाळासारखंच त्यांना जपावं लागतं, बाळासारखंच त्यांना प्रेम करावं लागतं. आता पुढे इथे सगळे हे छोटंसं सेटअप आहे. इथे ड्रॉवर आहेत आणि इथे जे शूटसाठी जे सगळं सामान लागतं ते छानसं नीटली ऑर्गनाईज केलेलं असतं. ते झालं की हे आयलंड हे देखील मी नवीन तयार केलं, हेही तुम्हाला दाखवते. ही शेगडी आहे, म्हण सांगताना ते तर सांगतात की मेड इन इंडिया आहे. ग्लेन ब्रँडची ही शेगडी आहे, बिल्ट इन हॉब आहे. तर दोन बर्नरचा हॉब आहे, कॉम्पॅक्ट आहे, त्यामुळे दोन भांडी हवी तशी नाही बसत, पण ठीक आहे, मला शूट पुरतं माझं काम होऊन जातं. इथे खाली पण थोडे कप्पे मी डिझाईन केलेत, म्हणजे पटकन लाईव्ह असतं ना, लाईव्ह बरेच एपिसोड्स करते तेव्हा हाती हाताखाली काही सामान लागतं, वस्तू लागतं, त्याच्यासाठी ओपन शेल्फ इथे आहेत. पुढे पण तुम्हाला थोडीफार डिझाईनचा भाग दिसेल. इथेही ओपन कप्पे केलेत, शेल्फिंग केलंय, कारण आजकाल व्हर्टिकल शूट्स भरपूर होतात, व्हर्टिकल शूट करावे लागतात, तर मग ते पुढचा भाग रिकामा छान नाही दिसत किंवा प्लेन छान नाही दिसत, म्हणून मग तिथे हेतुपूर्वक जाणीवपूर्वक तसे छान कप्पे किंवा डिझायनिंग करून घेतलंय. आणि मागे सगळी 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 रेसिपी करता लागतात ती सगळं सामान आहे. तांब्याची भांडी आहेत ती काही मी तांबट आळीमध्ये जाऊन घेतली आहेत, काही ऑनलाईन ऑर्डर केली आहेत आणि काही भोरे आळी आहे मं मंडईत, तर तिथे जाऊन मी हे सगळं घेतलेलं आहे. अशी एक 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 गोष्टी गोळा केल्यात. इवन या चिनी मातीच्या बरण्या पण मंडईच्या इथे दुकानं आहेत तिथून आणल्यात. बऱ्यापैकी म्हणजे मार्केटमध्ये गेलं ना तर या सगळ्या गोष्टी खूप स्वस्त पडतात, पण ऑनलाईन ऑर्डर केलं तर प्रचंड महाग जातं या सगळ्या गोष्टी, म्हणून मग हे प्रत्यक्षात जाऊन हे सगळं विकत आणलेलं आहे. तर असा हा छानसा सेटअप झालेला आहे. महाराष्ट्रातील संस्कृती, त्यातील लहान लहान पैलू लक्षात घेऊन, विचारात घेऊन हे केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या संस्कृतीवर माझं हे आवडीचं पुस्तक आहे. वाचनाची आवड असेल तर जरूर हे पुस्तक वाचा, हायली रेकमेंड करेल मी हे. अगदी म्हणजे मराठी भाषेपासून ते आत्तापर्यंत महाराष्ट्र कसा घडत गेला याची अगदी अगदी सखोल माहिती आहे. उत्तम पुस्तक आहे, महाराष्ट्रातली म्हणजे प्रत्येक मराठी माणसाने वाचावं असं मला वाटतं. तर असा छानसा सेटअप आहे, छानसं नवीन नवीन गॅस स्टोव आहे, नवीन नवीन सेटअप आहे, नवीन नवीन चॅनल आहे आणि या नवीन नवीन चॅनलवर नवीन नवीन रेसिपी करायला मला खूप मजा येते. तुम्हाला कसं वाटतंय? या सेटअपमध्ये आणखी काही त्रुटी असतील तर सांगा. अन्नपूर्णा देवी इथे नाही आहे, कारण तुम्हाला सांगते, जेव्हा लग्न होतं, लग्न होऊन आपण सासरी येतो तेव्हा बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा आवर्जून दिले जाते सासरी जाताना, त्यामुळे तिचं स्थान देवघरात आहे, तिची नित्यनियमित पूजा होते, त्यामुळे देवघराचा ती भाग आहे.
वीस वर्ष आता माझ्या लग्नाला होतील, नियमित पूजा करत असते मी, त्यामुळे अन्नपूर्णा देवी आहे, तिचा आशीर्वाद आहे, त्यामुळेच हे सगळे इथे झालं आहे. फक्त मला असं वाटतं की तिचं नित्यनियमाने पूजा तिथेही होते, विठू माऊलीची पण इथे होते, पण मला असं वाटतं की इथल्या सेटअपमध्ये नसावी म्हणून मग अन्नपूर्णा देवघरामध्ये आहे, इथे नाही. कसा वाटला हा नवीन सेटअप? काही त्रुटी असतील तर नक्की कळवा. काय तुम्हाला याच्यात व्हॅल्यू ॲड करावीशी वाटत असेल, तुमच्याकडे तांब्याची भांडी तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करत असाल, काही आपल्या या महाराष्ट्रातील खाद्य संस्कृतीच्या पैलूंविषयी तुमच्याकडे छान असं शोपीस असेल, काय असेल, कमेंट करून कळवा किंवा मला डी एम करा. आणि आता भेटूयात या नवीन सेटअपमध्ये नवीन नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.